सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जून लव्ह स्टोरीचे 226 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि तन्वी अर्जून या लव्ह स्टोरीचा हा शेवटचा पार्ट आहे. आता नेहाने अतुलकडे बाळाची मागणी केली आणि अतुल चक्रावला आणि तसाच झोपला, तिला उद्याचं आश्वासन देऊन. मग सकाळी उठल्या उठल्यासुद्धा नेहा अतुलला खूपच लाडीगोडी लावत होती. आज तिनं त्याच्या टिफिनसाठी खूप स्पेशल मेनू बनवला. नाश्तासुद्धा त्याच्या आवडीचा बनवला होता आणि सगळं त्याला गोड बोलून खाऊ घालत होती. आज तिनं त्याचे शूजसुद्धा त्याच्या पायात आणून ठेवले. आणि अतुलला तर काहीच समजत नव्हतं की बाळासाठी ती इतकी कशी काय सुधारली. आणि अतुल ऑफिसमध्ये गेला तरीही तो त्याच विचारात होता. अर्जून त्याला म्हणाला, अतुल, त्या वर्माची फाईल आहे ना, ती लवकरात लवकर, तेही एका आठवड्याच्या आत निकालात काढायची आहे आणि क्लोज करायची. आता त्याच्यावर जास्त वर्क करत बसायचं नाही, कारण मला बन्सलच्या प्रोजेक्टकडे लक्ष द्यायचं आहे. आणि अतुल काहीच बोलत नव्हता ना काही नोट डाऊन करून घेत होता. मग अर्जून त्याच्याकडे न बघता म्हणाला, आणि अतुल, मला आता असं वाटतं की आता पुन्हा नाईट मीटिंग सुरू कराव्या लागतील. पण अतुल मात्र कशातच लक्ष देत नव्हता. तो फक्त पेन हातात घेऊन बसला होता. अर्जुननं त्याच्याकडे पाहिलं आणि त्यानं अतुलच्या हातातला पेन घेतला आणि हळूच त्याच्या तोंडापुढे नेला. आणि आता अतुलचं कशात लक्ष नव्हतं. अतुलने चक्क तो पेन तोंडात पकडला आणि स्ट्रॉसारखा ज्यूस पिण्याची ॲक्शन करू लागला. आता अर्जून थक्क होऊन त्याच्याकडे पाहत होता. मग अर्जुननं त्याची थोडी गंमत करायचं ठरवलं आणि त्याच्या तोंडातून पेन काढला आणि पाण्याचा ग्लास त्याच्या तोंडाला लावला. तर अतुलने ते पाणीसुद्धा पिलं. आता अर्जून थक्क झाला त्याची ती समाधी अवस्था पाहून. एरवी अतुल कम्प्युटरसारखा अर्जुनच्या तोंडातून पडलेला प्रत्येक शब्द नोट डाऊन करून घ्यायचा आणि आज मात्र त्यानं एक अक्षरसुद्धा लिहिलं नव्हतं. मग अर्जुननं टेबलवर जोरात हात आपटला तसा अतुल भानावर आला आणि म्हणाला, काय काय झालं सर, तुम्ही काही म्हणत होता का? असं तो गोंधळून म्हणाला. आणि अर्जुन म्हणाला, हे हॅलो अतुल, कुठे हरवलास यार? मी तुझ्याशी काहीतरी इम्पॉर्टंट बोलतोय आणि तू आहे की भलतीकडेच लक्ष देऊन बसला आहेस. आणि असं काय तू जगातलं नववं आश्चर्य पाहिलं आहेस असं करतोस तू? आणि अतुल भानावर आला आणि म्हणाला, sorry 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 sir, I extremely sorry. Arjun म्हणाला, ते सॉरी राहू दे बाजूला, आधी हे सांग की तुझं कुठे लक्ष होतं? मी काहीतरी सांगतोय तुला मागच्या 15 मिनिटांपासून मी एकटाच बडबड करतोय आणि अतुल तुझं लक्ष नव्हतं यार. गेली ना 15 मिनिटं वाया.
आणि अतुल म्हणाला, सॉरी सर, तुम्ही पुन्हा मला सांगता का? हे काय मी लगेच नोट डाऊन करून घेतो. अर्जून म्हणाला, वेट, आता मला सांग की तू काय विचार करत होतास? नक्कीच खूपच सिरियस होता तू. अतुल म्हणाला, जाऊ द्या ना सर, इतकं पण महत्त्वाचं नाही ते. तुम्ही काय म्हणत होता ते सांगा, ते जास्त इम्पॉर्टंट आहे. तुम्ही त्या वर्मा फाईलचं काहीतरी बोलत होता ना? अर्जून म्हणाला, अतुल आधी काय झालंय ते सांग, मग बघू पुढचं. तुझं लक्ष नसेल तर कुठलंच काम व्यवस्थित होणार नाही. मग अतुल म्हणाला, सर ती नेहा. अर्जून म्हणाला, आता काय केलं नेहानं? तुझ्या बजेटच्या बाहेरची खरेदी केली की काय? अतुल म्हणाला, नाही हो सर, पण ती नक्कीच आता भविष्यात माझं बजेट कोसळवणार आहे. सर, तिने मला रात्री बाळासाठी डिमांड केली आणि माझं सगळं ऐकत होती. माझी खूप सेवा केली सर तिनं. नक्की ती माझीच नेहा असेल ना हो? अर्जून म्हणाला, डफर, तुला तुझी बायको ओळखता येत नाही का? आणि तुझा नक्की प्रॉब्लेम काय आहे ते सांगशील का? ती त्रास देते, खूप शॉपिंग करते, हट्ट करते म्हणून तिची तक्रार करतोस आणि आता ती तुझ्याशी व्यवस्थित वागत आहे तरीही तुला शॉक बसला आहे. आणि तिने तुला बाळ मागितलं, हा तिचा हक्क आहे, त्यात काय इतकं दचकायचं? अतुल म्हणाला, सर प्रॉब्लेम तो नाही की तिनं बाळ मागितलं, प्रॉब्लेम हा आहे की ती इतक्या लवकर चेंज कशी झाली. आणि खरं सांगू का, मला नकोय आता दुसरं बाळ, हम दो हमारा एक, यातच मी खुश आहे. मी काय करू सांगा ना. आता वैवाहिक जीवनाच्या बाबतीत नेहमी अर्जुनला गाईड करणारा अतुल आज अर्जुनला सल्ला मागत होता. आणि अर्जुन म्हणाला, आता तो निर्णय तुम्ही दोघांनी मिळून घ्यायचा आहे, त्यात आम्ही काय करू शकतो? आणि माझं ऐकशील तर नेहा म्हणते ते बरोबर आहे, एकाला दोन मुलं असलेली बरं असतं. अतुल म्हणाला, खाक बरोबर आहे, मी फक्त पिहूवर समाधान मानतोय, ती माझा काळजाचा तुकडा आहे. अर्जुन म्हणाला, अतुल अरे एक बाळ असू दे किंवा दोन, ती सगळीच आपल्या काळजाचा तुकडा असतात यार. आणि अतुल त्याच्याशी वाद घालत म्हणाला, मग एकच का नको, दोनच कशाला पाहिजेत? आणि मग दोन तरी कशाला, पाच का नकोत? आणि अर्जुन म्हणाला, ओके ओके रिलॅक्स अतुल, तुमचं तुम्ही बघा, मी नाही मधी पडू शकत. आणि आता तुलाही आणि तिलाही मी काहीच नाही सांगू शकत, कारण शेवटी तुम्ही दोघं आई बाबा होणार आहात. चल मी सांगतो ते नोट डाऊन करून घे आणि अजिबात टेन्शन घेऊ नकोस. अतुल म्हणाला, सर मला नेहाचं टेन्शन आले, ती आज माझ्यावर इतकं प्रेम करणार आहे की मला त्या प्रेमाच्या ओझ्यानंच तिला होकार द्यावा लागणार आहे. सर मी घरी जातच नाही, राहू द्या.
आणि अर्जून म्हणाला, अतुल, are you mad? तू नवीन लग्न झाल्यासारखं का करतोस आणि पुन्हा डॅड व्हायला इतका घाबरतोस? नेहा घाबरत नाही आणि तू मात्र मागे हटतोस का? आता मी एक काम करतो, आता नेहाला ऑफिसला बोलवून घेतो आणि काही तो फायनल डिसिजन इथेच घ्या. अतुल चकित होऊन म्हणाला, अर्जून सर, आता इथे कशाला तिला ऑफिसमध्ये बोलवता? अर्जून हसून म्हणाला, इथे नाही डफर, त्या रूममध्ये जा ना, खूप प्रायव्हसी आहे त्या रूममध्ये आणि कदाचित तुझा मूड चेंजही होईल. अशी यावेळी तुला जादूची झप्पी मिळाली की तू खुश होशील. Am I right? आणि अतुल हसून लाजून म्हणाला, no sir, you are wrong. इस टाइम जादू की झप्पी और पप्पी की आदत तो आपको है जनाब, और आप किसी को बहुत मिस कर रहे हैं. हा या ना अर्जून सर? आणि म्हणूनच तुम्हाला आठवण आली तुमच्या त्या सिक्रेट रूमची. आणि अर्जून लाजायला लागला आणि अतुल त्याला चिडवत म्हणाला, ओय होय होय, क्या बात है, क्या बात है, माशाल्लाह. आता नवीन लग्न झाल्यासारखं तर तुम्ही लाजत आहात आणि तुमचं हे लाजणं आणि ब्लश होऊन लाल झालेले गाल बघून मला तर फुल कॉन्फिडन्स आहे की तुम्ही सेंचुरी नक्कीच मारणार. आता अर्जून खूप हसला आणि म्हणाला, अतुल तू पण ना यार, काहीही काय बोलतोस. आणि अतुल म्हणाला, पण खरं खरं सांगा सर, मॅडमची खूप आठवण येते ना ऑफिसमध्ये? अर्जून म्हणाला, yes Atul, actually I miss Tanu. एवढी 2-3 वर्ष तिची सवय होती यार, रोज ऑफिसमध्ये आणि घरीसुद्धा आम्ही सोबतच असायचो, पण आता काय करणार, जे आहे ते आहे. मग अतुल म्हणाला, मग सर मला आधी सांगा की तुम्ही दुसऱ्या बेबीचा डिसिजन कसा काय घेतला? अर्जून म्हणाला, बहुतेक तनूची इच्छा होती, मी तिला म्हणालो तू तयार आहेस का, आणि तिने नकार नाही दिला. आणि आर्यनला सुद्धा खेळायला कोणीतरी बेबी हवं ना, नाहीतर तो आम्हाला खूप दमवतो आणि सारखा मध्ये मध्ये करतो आमच्या. आणि अतुल पुन्हा हसून म्हणाला, ओ ओ ओ, इसका मतलब तुम्हाला घरात आर्यनपासून सुटका हवी होती म्हणून तुम्ही हा चान्स घेतला तर. अर्जून सर पक्के बिझनेसमन आहात बरं का. मग आता होऊ द्या दुसरं बाळ आणि तोपर्यंत एन्जॉय करा. हम दो हमारे दो, जब तक तिसरा ना हो. आणि आता अतुल आणि अर्जुन दोघेही एकमेकांना टाळी देऊन खूप हसू लागले.
आता संध्याकाळ झाली तरी अतुल घरी जायची घाई करत नव्हता. इतक्यात नेहाचे खूप फोन येऊन गेले. अतुल, तू कधी येणार आहेस, लवकर ये ना, असं ती म्हणत होती. तिने त्याच्यासाठी छान डिनर प्लॅन केला होता. आज त्याचा बाळासाठी होकार घ्यायचा म्हणजे घ्यायचा असं तिनं ठरवलं होतं. मग अतुल घरी आला आणि नेहा त्याच्या हातातून बॅग घेत म्हणाली, अतुल तू फ्रेश हो, मी डिनर लावते. आणि हे ऐकून आत्ताही अतुल चक्रावला. मग डिनर करताना ती म्हणाली, अतुल तू रात्री मला म्हणाला होता की उद्या सांगतो, तू काय ठरवलंस अतुल आपल्या दुसऱ्या बाळाविषयी? अतुल म्हणाला, आधी मला सांग नेहा, तुला दुसरं बाळ का हवं आहे? आपण पिहूमध्ये खुश आहोत ना, आणि इतकी वर्ष तुला असं नाही वाटलं, आता मधूनच का असं वाटलं तुला? नेहा म्हणाली, अतुल पिहू मोठी झाली आहे, ती शाळेत जाईल, मग मला घरी करमणार नाही आणि ती जास्त तुझ्याशी क्लोज असते, अपोजिट पोल अट्रॅक्शन म्हणतात ना तसं. मग मलाही मुलगा हवा आहे आणि यावेळी असं वाटतंय की आपल्याला मुलगाच होईल, मग तो माझ्या जास्त जवळ असेल ना. अतुल म्हणाला, नेहा असं काही नसतं, आईबाबांसाठी मुलगा आणि मुलगी दोन्ही सारखेच असतात. नेहा म्हणाली, तुझं बरोबर आहे अतुल, पण आता अर्जून सर आणि तन्वी मॅडमनी पण चान्स घेतले ना दोन, मग आपल्याला काय हरकत आहे? आणि मी आहे ना तयार, आणि मी तुला सांगितलं पण आहे की मी शॉपिंग कमी करीन आणि तुला वाटलंच तर मी जॉबसुद्धा करेन, दोन बाळांचा लोड तुझ्यावर एकट्यावर नाही येणार. अतुल पण प्लीज घेऊया ना आपण दुसरा चान्स. आणि अतुल म्हणाला, ओके होऊ दे तुझ्या मनासारखं, पण माझी एक अट आहे. नेहा म्हणाली, कोणती? अतुल म्हणाला, कितीही लोड आला तरी तो मी हँडल करणार, तू जॉब करायचा विचार करायचा नाहीस. माझी नेहा मला बाहेर गेलेली चालणार नाही, तू फक्त आराम करायचा, आपल्या बाळांची आणि माझी काळजी घ्यायची. आणि मग नेहा खूप खुश झाली आणि त्याच्या मिठीत गेली. आता इकडे जेलमध्ये शनाया नुसती चरफडत होती आणि उगीच पोटात बाळ वाढवलं यासाठी तिला पश्चाताप होत होता, कारण आत्ता ती जेलमध्ये होती आणि तिला बाळापासून सुटण्याचे चान्सेसच नव्हते. ती फार विचित्र प्रकारे अडकली होती या सगळ्या प्रकरणात आणि आता या बाळाला जन्म देऊन रॉकीसोबत लग्न करावं लागेल की काय या विचारानं ती हैराण झाली. आणि जरी बाळाला जन्म दिला तरी तिच्यासोबत कोण लग्न करेल? रॉकीला तर पोलिसांनी 2-4 दिवसातच सोडून दिला होता आणि तो आता पुन्हा शनायाला भेटणार नव्हताच. पण शनाया अजूनही तुरुंगात होती आणि ती म्हणाली, ओ गॉड, आता या भिकारी रॉकीसोबत लग्न करू आणि त्याच्या बाळाची आई बनू की काय मी? किती मोठी स्वप्न पाहिली होती. मी रशियाच्या बंगल्यात राहणार होते आणि मी इथे कुठे येऊन पडले या बिनभाड्याच्या घरात. मी किती विचित्र प्रकारे अडकले आहे. काय करू जेणेकरून या बाळापासून सुटका मिळेल असा ती विचार करत होती. एक वेळ तर तिच्या डोक्यात आलं की मुद्दाम पाय घसरून बाथरूममध्ये पडावं म्हणजे आपोआप सुटका होईल. पण ते करण्याचं तिचं धाडसही झालं नाही किंवा तिला तिच्या पोटावर बुक्क्या घालू वाटत होत्या. पण असं केलं तर इतरांना ते कळणार होतं. एक वेळ ते बाळ विवेकचं असतं तरी चाललं असतं, त्याला जन्म दिला असता आणि त्याच्याकडून पैसे तरी मिळत राहिले असते. पण या दरिद्री रॉकीकडून मी काय घेऊ असं म्हणून शनया रात्रंदिवस विचारात गुंतलेली असायची. पण तिला तिच्या करणीचा काडी मात्र पश्चाताप होत नव्हता. आणि ती विवेक आणि अस्मितावर जास्तच चिडचिड करायची आणि त्यासोबतच विवेक आणि अस्मिताला मदत करणाऱ्या तन्वी आणि अर्जुनला सुद्धा धडा शिकवण्याचा तिनं विडा उचलला. आणि आज आर्यन तन्वीला हट्ट करून म्हणाला, मम्मा मला कडेवर उचलून घे म्हणून खूप हट्ट करत होता आणि मला माझ्या बेडरूममध्ये सोड अशी त्याची मागणी होती. आणि अर्जुन त्याला म्हणाला, आर्यन आता असा हट्ट करायचा नाही बेटा, तू मोठा झालास ना. तसा आर्यन हिरमुसला, कारण आता कितीही झालं तरी तो लहानच होता. मी मोठा मी मोठा असं छाती फुगवून सांगत असला तरी त्याच्यातला बालहट्ट कधी कधी जागा व्हायचा. आता इतके मोठे अर्जुन सर लहान मुलासारखं हट्ट करायचे, मग आर्यन तर खूपच लहान होता त्या मानाने. मग अर्जुन म्हणाला, आर्यन तू खरंच मोठा झालास बेटा, कारण आता मम्मा प्रेग्नेंट आहे आणि तिच्या पोटात सुद्धा बाळ आहे. आणि आता आर्यन तर खूप खुश झाला आणि उड्या मारायला लागला, ये आता खूप खूप बाळं येणार हो ना मम्मा, अस्मिता आंटीची 2 बाळं आणि आपल्याही घरात बाळ येणार असं म्हणून तो नाचू लागला. आणि आता त्यानं लगेच फोन करून स्वीटीला चिडवायला सुरुवात केली की तुझ्या घरी एकही बाळ येणार नाही. आणि आता कुणाल आणि रियाला टेन्शन आलं की आता स्वीटीने हट्ट करू नये बाळ हवं म्हणून. आता झालंही तसंच, स्वीटीसुद्धा रडायला लागली, आपल्याही घरात बाळ पाहिजे, आर्यन मला सारखा चिडवतो. आणि आता तिचं मन राखण्यासाठी तरी कुणाल आणि रियाने चान्स घ्यायचं ठरवलं. पण मग आता असेच काही दिवस गेले, महिने गेले. अर्जुन तन्वीची खूप छान काळजी घेत होता. ऑफिस आणि घर दोन्ही तो बॅलन्स करत होता. आर्यनचं शाळेत ॲडमिशन केलं, तो शाळेत जाऊ लागला आणि त्याच्यासाठी आता ड्रायव्हर म्हणून गिरीश आणि सोबत एक बॉडीगार्ड असायचा. त्याच शाळेत पिहूचं सुद्धा ॲडमिशन केलं आणि अर्थातच स्वीटीचं सुद्धा एका वर्षानं तिथेच ॲडमिशन होणार होतं. आणि आता नेहासुद्धा प्रेग्नेंट राहिली. कुणाल आणि रिया मात्र स्वीटीवरच थांबले, कारण त्यांनी प्रयत्न करूनही रिया प्रेग्नेंट राहत नव्हती. अर्जुनने पुन्हा खूप थाटामाटात तन्वीचं बेबी शॉवर सेरेमनी सेलिब्रेट केला आणि ज्या क्षणाची विवेक अस्मिता इतके दिवस वाट बघत होते तो क्षण आला. अस्मिता आणि विवेकला एक मुलगा आणि एक मुलगी झाली. त्यांनी मुलीचं नाव परिणिती ठेवलं आणि ते तिला फक्त परी म्हणायचे आणि मुलाचं नाव पराग ठेवलं. ट्विन्स असूनसुद्धा दोन्ही बाळं खूप हेल्दी आणि स्ट्रॉंग जन्माला आली आणि दोन्हीही मुलं पाहून विवेकच्या आणि अस्मिताच्या डोळ्यात अश्रू आले. दोघांना खूप आनंद झाला. आणि आता हळूहळू तन्वीच्या पोटातला गर्भसुद्धा वाढत होता. आर्यन आणि अर्जून आता दोघे मिळून तिची काळजी घेत होते. आर्यन सुद्धा अर्जुनसारखाच तिला दम देऊन फ्रूट आणि दूध प्यायला लावायचा आणि रोज पोटाला मिठी मारून कधी बेबी येणार बाहेर मम्मा असं विचारायचा. मग तन्वीनं त्याला एक कॅलेंडरच करून दिलं होतं आणि तो रोज एका दिवसाला क्रॉस करायचा. मग शेवटी तो दिवस आला आणि तन्वीच्या पोटात मध्यरात्री दुखायला लागलं. अर्जून तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आणि तन्वीला सुद्धा मुलगी झाली आणि तिचं नाव आर्या ठेवलं. आर्यनची बहीण म्हणून आर्या. आणि तिला पाहून तर आर्यनला खूप आनंद झाला. ती छोटी छोटी चिमुकल्या डोळ्यांची आर्या पाहिली की आर्यन खूप मस्त उड्या मारायचा आणि तिला तो आरू अशी हाक मारायचा. आणि नेहा आणि अतुलला दुसरी मुलगी झाली आणि अतुल तर जाम खुश झाला, दोन्ही मुली झाल्या म्हणून. आणि नेहाला म्हणाला, सॉरी डिअर, पण आता तुझी विश पूर्ण झालीच नाही. नेहा म्हणाली, अतुल मग तू दोन्ही मुलींवरच प्रेम करशील, माझ्यावर कमी प्रेम करशील का? आधीच पिहू आल्यापासून तू जास्त तिला इम्पॉर्टन्स देतोस, म्हणून मला मुलगा हवा होता, तर दुसरीही मुलगीच झाली. मग अतुल म्हणाला, नेहा हे काय आहे? अगं मुलगी झाली म्हणून माझं तुझ्यावरचं प्रेम कमी होईल का? आणि जरी मुलगा झाला असता तरी तुझं माझ्यावरचं प्रेम कमी झालं असतं का? आपण दोघे एकमेकांसाठी आहोत हे लक्षात ठेव. मुलंही मुलांप्रमाणेच वाढणार. आपण त्यांचे आई-बाबा आहोत. जरी आपण त्यांना वेळ दिला तरी नवरा बायको म्हणून आपलं नातं वेगळं असणार नेहा. तरीही ती रुसली आणि अतुल तिला म्हणाला, नेहाजी अजून कितीही मुली झाल्या तरी आणि माझ्या आयुष्यात अशा कितीही मुली आल्या तरी तुमची जागा कोणीच नाही घेऊ शकत. आणि नेहा त्याला फटका मारत म्हणाली, आयुष्यात कितीही मुली आल्या तरी म्हणजे नक्की कोण कोण मुली आहेत रे तुझ्या आयुष्यात? आणि अतुल म्हणाला, आधी माझी आई, मग माझी बहीण, मग तू, मग पिहू आणि आता मधू. इतक्या सगळ्या मुली आहेत माझ्या आयुष्यात. आणि नेहा हसायला लागली. अतुल आणि नेहाने त्यांच्या दुसऱ्या मुलीचं नाव मधू असं ठेवलं. आणि आता शनायाची सुद्धा बहुतेक डिलिव्हरी झालीच असावी. नाही म्हटलं तरी अधूनमधून अस्मिताला तिची आठवण ही येतच राहायची, पण ती आठवण खूप वाईट असायची आणि त्रासदायक. ती तुरुंगातून सुटली होती आणि कुठे गायब झाली होती तिचा पत्ता नव्हता. अर्जून आणि विवेकचं कॉन्ट्रॅक्ट सक्सेसफुली पूर्ण झालं होतं आणि विवेकनं लाईफ टाईम अर्जूनसोबत कॉन्ट्रॅक्ट करण्याचा निर्णय घेतला. आणि साहजिकच आता त्यांचं नातं आणखीन जास्त घट्ट झालं होतं. प्रत्येक कार्यक्रम सगळ्या मुलांचे वाढदिवस, ॲनिव्हर्सरी, होली आणि बाकीचे काही खास क्षण साजरे करण्यासाठी अर्जुनची फॅमिली, विवेकची फॅमिली, कुणालची फॅमिली आणि अतुलची फॅमिली सगळे एकत्र यायचे आणि सगळी मुलं खूप दंगा करायची. त्यांच्या कलकलाटाने घर अगदी गजबजून जायचं. आता या सगळ्यांमध्ये 5 मुली आणि 2च मुलं होती आणि या सगळ्या ग्रुपचा लीडर होता अर्थातच आर्यन. त्याचा निडर स्वभाव आणि धाडसी वृत्ती आणि प्रत्येक काम लीड करण्याच्या स्वभावामुळे तो सगळ्यांचा चाहता तर होताच, पण त्याच्याशिवाय कोणाचं पान हलत नव्हतं आणि त्याला विचारल्याशिवाय कोणी काहीसुद्धा करत नव्हतं. आणि कोणताही प्रॉब्लेम असू द्या, आर्यनकडून तो सुटला नाही असं होतच नव्हतं. शाळेमध्ये सुद्धा तसंच होतं. तो सगळ्या शिक्षकांचा आवडता होता. खेळातही तो नंबर 1 असायचा. असं कुठलं क्षेत्र नव्हतं ज्यात आर्यन मागे होता. अभ्यास, वक्तृत्व, डान्स, स्पोर्ट्स सगळ्यांमध्ये आर्यन हिरिरीने भाग घ्यायचा आणि जिंकायचा सुद्धा. त्याला फुटबॉल खेळायला खूप आवडायचा. आर्यनची फुटबॉलची मॅच म्हटलं की ग्राउंड अगदी खचाखच भरलेलं असायचं, फक्त आर्यनला खेळताना बघण्यासाठी. कॉलेजमध्ये असतानाच तो लाखो दिलो की धडकून होता. खूप जणी मरायच्या त्याच्यावर. आर्यन अर्जुनसारखा रिझर्व्ह स्वभावाचा नव्हता. तो सगळ्या मुलींशी फ्रेंडली बोलायचा. खूप मैत्रिणी होत्या त्याच्या. अर्जुन आणि तन्वी पुन्हा एकत्र ऑफिसला जात होते. आरूसुद्धा आता कॉलेजला जात होती. स्वीटी आणि आर्यनची मस्ती आणि एकमेकांवरती रुसारुशी तर कायमच चालत होती. खूप जणींशी मैत्री असली तरी आर्यनचं भांडण फक्त स्वीटीसोबत होतं. मग आर्यनची प्रगती उत्तम होती. तन्वी अर्जुनचं लक्ष होतं मुलांवर. आणि अर्जुन तन्वीला म्हणाला, तनू, आर्यनला MBAसाठी USला पाठवायचं का? आणि हे ऐकून आर्यन म्हणाला, डॅड, मम्मा, मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही, because I love both of you. असं म्हणून त्यानं त्या दोघांना मिठी मारली आणि लगेच आरू आली आणि त्या तिघांच्या मिठीत शिरली. आरूवर आर्यनचं विशेष प्रेम होतं. तो तिचीसुद्धा खूप काळजी घ्यायचा. आता आर्यन अर्जुनच्या तोडीस तोड होता, तितकाच उंच झाला होता. त्याला पाहून अर्जुन आणि तन्वीला समजलंच नाही की तो इतका मोठा केव्हा झाला. आणि तो अर्जुनच्या सिमिलर दिसत होता. कधी कधी वाटायचं की तरुणपणीचा अर्जुनच आहे तो. मग तन्वी म्हणाली, अर्जुन किती मोठा झाला ना रे आर्यन, मला तर अजून तो लहानच आहे असंच वाटतं. अर्जुन म्हणाला, तनू, वेळ कधीच कोणासाठी थांबत नाही, ती सतत पुढे पुढे जात असते. आपण फक्त वेळेसोबत प्रवास करायचा असतो. आणि मिसेस अर्जुन, हेच बघा ना, आता तुम्हीसुद्धा काही तरुण नाही राहिलात. तन्वी म्हणाली, आणि अर्जुनजी, आप भी बूढे हो चुके हो. आता 1-2 केस नाही तर निम्म्यापेक्षा जास्त केस पांढरे झाले तुमचे.
आणि अर्जून म्हणाला, आणि तू ग माझी बिनशेपटाची वाघीण, तू सुद्धा कलर करून केस लपवतेस ना? पण मला नाही आवडत हे कलर वगैरे करायला आणि मला तितका टाईमसुद्धा नाही. मला नॅचरल राहायला आवडतं. पर जाने मन, सच सच बोलो, बेडरूम में बुड्ढा तो अभी जवान है ना. तशी तन्वी आता खूप हसली आणि अर्जून म्हणाला, मिसेस अर्जून, माझा चष्मा कुठे आहे? मग तन्वीनं त्याचा चष्मा दिला. त्यानं चष्मा घातला आणि तिच्याकडे बघून म्हणाला, अहं, चष्म्यामध्ये तू खूपच ओल्ड वाटतेस, बट विना चष्म्याची तू खूप सेक्सी दिसतेस बेबी. असं म्हणून त्याने तिला जवळ घेतली. आणि तन्वी म्हणाली, अर्जून, मुलं मोठी झाली आता, सोड बरं. अर्जून म्हणाला, मुलं मोठी होण्यासाठी जन्माला आली आहेत तनू, म्हणून आपण आपला रोमॅन्स विसरून जायचं का? ती म्हणाली, अर्जून, परवा काय आहे माहीत आहे ना तुला? अर्जून म्हणाला, येस बेबी, माझ्या टायगरचा बर्थडे आहे, तो सुद्धा 20वा बर्थडे, आणि तो खूप धूमधडाक्यात साजरा करायचा आहे आपण. आणि तयारीची तू अजिबात काळजी करू नकोस, त्याचा अतुल अंकल आहे ना सगळी तयारी करायला. असं म्हणून अर्जुननं अतुलला आर्यनच्या बर्थडे पार्टीचं प्लॅनिंग करायला सांगितलं. आणि अतुल नेहमीप्रमाणेच म्हणाला, येस बॉस, फिकर नॉट. आणि अर्जुन सर, मग नेहमीसारखंच तुमच्यासाठी सुद्धा ती खास रूम सजवून ठेवू का? आणि अर्जुन तन्वीकडे बघून डोळा मारत हसून म्हणाला, येस अतुल, आता तुला ते सांगायची गरज आहे का? या दिवशी मला आणि माझ्या जानेमनला प्रायव्हसी हवी असते, तू तुझं प्लॅनिंग कर. आणि हो, रूमच्या बाहेर do not डिस्टर्बचा बोर्ड लावायचा, गॉट it? आणि तन्वीनं डोक्यावर हात मारून घेतला. आणि अर्जुन तिला म्हणाला, बेबी, डोकं दुखतंय का? ती म्हणाली, अर्जुन वास ना आता, तुझा हा लव फिवर कधी उतरणार आहे की नाही? आणि अर्जुन तिच्या तोंडावर बोट ठेवून म्हणाला, नो जानेमन, आता तर मुलं मोठी झाली आणि आत्ता कुठे माझ्या रोमॅन्सला सुरुवात झाली आहे. असं म्हणून त्यानं तिला भिंतीसोबत दाबली आणि तिच्या तोंडात तोंड घातलं. आणि तन्वी म्हणाली, ओ गॉड, याचं कधी संपणारच नाही, रोमॅन्टिक किडा कुठला. आणि आता इथून पुढे या कथेचं नाव इश्कवाला लव असं असणार आहे आणि जुने कॅरेक्टर आणि नवीन कॅरेक्टर यामध्ये असणार आहेत. आशा आहे की तन्वी अर्जुनच्या लव्ह story इतकंच तुम्ही आर्यन आणि त्याची सोलमेट यांच्या लव्ह स्टोरीला सुद्धा भरभरून प्रेम कराल.